नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर दुपारी आज काय केलं होतं, गहू निवडले होते. तर गव्हाच्या खालचे जे भसकट असते ना, तेच पाखडत मी होती. ते समोर तुम्हाला दिसलं असेल. तर संध्याकाळचा टाईम आहे आणि सकाळ सं पावसाळ्याचे दिवस आहे, तर कसं सगळीकडे चिकचिक असल्याच्यानं जरासं प्रॉब्लेमच होते. तर सगळ्याचं दारू ओलं आहे, पाणी गिनी आहे सगळे इकडे. तर संध्याकाळचं रुटीन मला चालू झालं होतं. ते पाणी दुपारी थांबलं होतं जरासं. पाणी थांबल्यानंतर मग मला रुटीन चालू झालं. न गोदड्या होत्या सगळ्या अस्तव्यस्त झाल्या. एक तर आशूला मी बाहेर कुठे जाऊ देत नाही, तर दुपारी घरातच मी खेळवतो त्याला, जेवढा खेळीन तेवढा. आणि घरातच त्याला पसारा करू देतो. दोन रूम आहेत, दोन रूममध्ये त्यानं जेवढा पसारा करीन ना तेवढा मी करू देतो. कारण त्याला मग दुपारच्या टायमाला मला कुठे बाहेर नेता येत नाही, कारण पाऊस कंटिन्यू चालूच आहे, थांबला नाही. तर त्याच्यानं त्याला बाहेर नेता येत नाही. वातावरण जरासं थंडीचं असल्याच्यानं त्याला लगेच सर्दी ताप येईल, म्हणून मी त्याला बाहेर काढत नाही. आणि त्याच्यानं मी त्याला घरातच खेळू देतो. तर मग असा पसारा पलंगावर खेळवतो, खाली खेळवतो, तर मग असा पसारा होच होते. मग त्याला काही खाऊ घालायचं असलं, काही पाजायचं असलं, तर मग ते कसं त्याला खाऊ घालून तिथंच ठेवून देत असतो मी. आता हे जे दिसतं असेल तुम्हाला, हे मेणबत्ती आहे न, म्हणजे आशूच्या वाढदिवसाला एक मोठी मेणबत्ती आणली होती निळ्या रंगाची. तर ते ला जशी लावली ना, ते जशी विरघळली होती ती पूर्ण जळल्यावर. तर मग तेच एकदम मस्त फुलासारखं दिसत जाते, म्हणून मी तुम्हाला दाखवलं. तेवढा मस्त दिसत जातं ते विरघळून. मी अजून त्याची एक मेणबत्ती बनवीन, न ते बनवून घेईन मी. तर ते एक्स्ट्राचं सामान कसं त्याला काही खेळायला कोणती वस्तू पाहिजे असली, आणि आशूचं कसं आहे, तो खेळण्यासोबत कधीच खेळत नाही, त्याला अवांतर गोष्टीसोबत खेळायला लय चांगलं वाटते. मग काही ते मग काही असो, पाण्यानं भरेल बॉटल असो, ग्लास असो, एखादी प्लेट असो, काही असो, मग त्याला ते जे नवीन वेगळं दिसलं, ज्याच्यासोबत त्याला खेळायची इच्छा झाली, ते त्याला खेळायला लागते. मग कसं तो खेळण्यासोबत जास्त खेळत नाही. तर मग जे दिसलं म्हणजे त्याला खेळू देतो मी, कारण तो दुपारचा टाईम आहे, कुठे बाहेर त्याला जाऊ देत नाही मी. त्याच्याजवळ बसून मी तो ज्या वस्तूसोबत खेळीन त्याला खेळू देतो मी. आणि मी त्याच्यावर लक्ष ठेवून असतो, मेन म्हणजे लक्ष ठेवून असतो त्याच्यावर की तू खेळ बाबा कायच्यावर सोबतही, पण त्याच्या त्यावर लक्ष हे कायम राहील. आता आशूचा झाला आता बड्डे शनिवारी, पण तेरा तारखेला बड्डे झाला होता त्याचा. पण कसं तो व्हिडिओ मला रेकॉर्ड नाही करता आला, कारण व्हिडिओ चालू केला होता पण कोणतरी फोटो काढायसाठी म्हणून तो व्हिडिओ बंद केला आणि फोटो काढत बसले, म्हणून तो व्हिडिओ रेकॉर्ड झाला नाही. आणि नंतर मला समजलं की बा व्हिडिओ जो रेकॉर्ड आपण करायला उभा ठेवला होता फोन, तर ते कोणतरी तो बंद करून फोटो काढत बसलं.
तर पहिली रूम आवरून झाली होती, म्हणजे आमची जी रूम आहे ते आवरून झाली होती. आणि इकडची जी रूम आहे या रूममध्ये म्हणजे आ आत्याबहीण सासू सासरे राहतात, मला सासू सासरे असतात इकडच्या रूममध्ये. तर ते कसं ते गोदड्या तिथून कट्टं काढलं होतं गव्हाचं, तर मग त्या गव्हाच्या कट्ट्यावरच ते गोदड्या ठेवत असतो मी. तर गव्हाचं कट्टं काढल्याच्यानं काय झालं, ते गोदड्या सगळ्या खाली पडल्या होत्या. तर मग मी तेव्हा ते तशाच ठेवल्या होत्या. मग ते आता सगळे मी काढले आणि ते अजून ते व्यवस्थित घड्या करून ठेवणं चालू केलं होतं, सगळं ठेवून चालू केलं होतं. आता ते मागची जी प्लेट दिसते दिसत असेल तुम्हाला लटकवलेली, म्हणजे ते डेकोरेट केलेलं, तर ते आशूच्या बड्डेचं होतं. ते कसं फुगे सगळे फोडून टाकले लेकरायनं आणि ते हॅप ते बड्डेचं जे नाव असते ना त्याच्यातली हवा निघून गेली होती, म्हणून ते सगळं भरून ठेवलं. बाकी तेवढं एक नाव ठेवलं, कारण आशू येता जाता त्याच्यासोबत खेळते, ते हल्लं की ते हसते खेळते, म्हणून ते तेवढं राहू दिलं. तर ते जेव्हा निघीन तेव्हा मी काढून टाकीन, पण ते निघालं नाही, आताचं चिटकेलंच आहे म्हणून ठेवलं. मग ते सगळ्या रूम मला दोन्ही आवरून झाल्या होत्या, झाडून झाल्या होत्या. तर आता बाहेरचा पसारा आवरायचा होता, म्हणजे पाऊस आला होता, पाणी आलं होतं, त्याच्यानं बाहेरचं ते सगळा पसारा तसाच राहिला होता. कपडे मग अंदर घेऊन गेली होती मी, जे सुके सुकलेले होते ते ते अंदर घेऊन गेली. आणि नंतर मग मला कामाची प्रोसिजर चालू झाली. अंदरच्या दोन रूम तर क्लीन करून झाल्या होत्या, पण ते लवकर होऊन जातात, पण कसं पाणी असलं पाऊस असला तर हे बाहेरचं अंगण थोडंसं बाहेर जाते. आशू मामाजीजवळ होता, पण ते भाशी होती माली, ती घेऊन गेली. मग नंतर बाबूला फिरवतो म्हणे थोडा वेळ बाहेर मामीचं होईपर्यंत, तर ते घेऊन गेली, ते खेळवत बसली त्याला. तर आता मला झाडून फळ्यानं झाडून काढायला एवढं भारी जाते ना हे अंगण, म्हणजे कसं पाणी पडल्याच्यानं म्हणजे पाऊस असल्याच्यानं कसं सगळीकडे चिकचिक असते, सगळीकडे गवत आहे, चिकचिक आहे, त्याच्यानं कसं ते झाडायला भारी जाते. कारण रेती वाळू सगळं ते काय खडे गोटे जेवढे असतात ना ते सगळं एकाच जागी जमा होते. नंतर मग ते झाडायला लय भारी जाते. फळ्यानं तर लय भारी लय भारी जाते, त्याच्यासोबत माती झाडण्यात येते. ते माती जास्त झाडण्यात आली म्हणजे मग लय भा झाडायला भारी जाते. तर मग जेवढं झालं तेवढं मी फळ्यानं झाडत असतो. मग नंतर जे आहे एक म्हणजे तुराट्याचं झाडणं बनवलं आहे, झाडू बनवलं आहे मोठा, म्हणजे विकत आणला नाही. वावरात आमचे जे तूर म्हणजे तूर पेरतात ना, तर त्या तुरीचेच झाडं म्हणजे वायल्यावर जे तुराट्या असतात ते तुराट्या ठेवल्या होत्या झाडून काढायसाठी म्हणून तुराट्या बांधून ठेवल्या होत्या. मग त्याच्यासोबत तेच घेऊन मी आता झाडून काढणार होती. तर ते घरावर ठेवलेलं राहते आमच्या नेहमी, ते ते काढून घेतलं आणि यान यांना झाडत बसली. आता यानं कसं थोडंसं हलकं जाते झाडायला या वातावरणात फक्त, कारण बदामचं झाड आहे, बदामच्या झाडाचे पानं पडतात, आणखीन त्याला फुलं आले जास्त, तर बदाम आले फुलं आले तर एवढे फुलं पडतात, बदाम ते बदामही पडतात, पानही पडतात, तर मग ते एकसारखं पडतच राहते. म्हणून ते कसं फळाने एवढं झाडत बसल्यापेक्षा झाडून त्या झाडण्यानं लवकर झाडल्या जाते. मग पूर्ण अंगण झाडत मी गेली होती. हे समोरचं जे दिसते ते आमचं नाही आहे, ते दुसऱ्याचं आहे, पण आमचं त्यांचं अंगण एकच असल्याच्यानं तसं वाटते.
आता अर्धे कपडे वाळले होते न अर्धे कपडे ओले होते, म्हणजे मगाशी जे सुकले होते कपडे ते मी घरात घेऊन आली होती, पण जे सुकले नव्हते ते तसेच होते. मग ते घरात घेऊन आली मी आणि हे असं एक दोरी बांधली, कारण आम्हाला दोरी बांधायला की दुसरी जागा नाही दुसरीकडे, तर या खिडकीतून त्या खिडकीपर्यंत दोरी बांधली आणि त्याच्यावरच मग कपडे सुकत टाकले होते. आणि जे वाळलेले कपडे आहेत मग त्या वाळलेल्या कपड्याच्या मी घड्या काढणं सुरू केल्या होत्या, कारण या वातावरणात कसं असते माहिती आहे का की कपडे जर नाही वाटले ना त्याचा लय कुबट वास येते, ते वास आल्याच्यानं नाही ते व्यवस्थित वाटत नाही, लय चांगलं म्हणजे खराब वाटते, ते लय खराब वास येते. त्याच्यानं ते अशी दोरी बांधून ठेवली होती, त्या दोरीले त्याच्यावर कपडे टाकून द्यायचे आणि फॅन चालू करून द्यायचा. आता अशा वातावरणाच्यानं मच्छरही असे झाले ना घरापाशी की भयंकर मच्छर झाले. आशू तिथंच बसेल होता आणि मच्छराच्यानं तो कसा रडत जाय, तर मग मच्छराची बॅट आहे ते, त्यानं जरासे थोडेसे मच्छर कमी झाले, म्हणजे त्या बॅटीनं मारून टाकले होते मग मच्छर लय मारले होते मच्छर तरी, तर ते चालू होतं मला. मग ते झाल्यानंतर आशूला अजून बाहेर घेऊन गेले, अजून जे कपड्याच्या घड्या केल्या होत्या ते व्यवस्थित ठेवून चाललं चाललं होतं. तर याच्यानंतर कसं आशूचं कसं असतं असं असतं माहिती आहे, तो दोन्ही रूममध्ये खेळते, त्याच्यानं मग त्याच्यावर लक्ष ठेवावंच लागते.
आशूच असते.
तर असं संध्याकाळचं रुटीन म्हणजे तेवढ्यापुरतं क्लीन होते, म्हणजे असं डीप क्लिनिंग होत नाही, पण दिवस सकाळी क्लिनिंग झाल्यानंतर जो दुपारी पसारा होते तोच पसारा मी आवरून घेत असतो संध्याकाळी. तोच पसारा मी आवरला. या साईडने या खिडकीतून त्या खिडकीत अशी दोरी बांधली होती, जे ओले कपडे असले या टायमाले फक्त पावसाळ्याले, तर ते मी या दोरीवर टाकत असतो. आता प्रत्येकाच्याच घरी असते तसं, माझ्याच घरी आहे असं नाही. तर हा झाडू ओला होईल म्हणून फळा मी घरातच ठेवला होता, बाहेर ठेवायला जागा नव्हती म्हणून. हे दळण आहे जे दुपारी मी निवडलं, तुम्हाला मी आधी सांगितलं की दुपारी दळण निवडलं ते म्या बांधून म्हणजे ठेवलं होतं असंच. ते संध्याकाळी आतेबाई म्हणल्या की मी घेऊन जाईन संध्याकाळी म्हणून, तर तसंच राहू दे, ते तसंच ठेवलं होतं. या साईडनं गौतम बुद्धाची मूर्ती वगैरे ते सगळं आहे ठेवेल. हे आशूचं गाळ आहे, ते दोन दोन वेळा पडला, आजही पडला त्या गाड्याहून, रडला रडला शेवटी झोपला तो. तर हे जे झाकलेलं दिसते तुम्हाला हे हिरव्या लुगड्याच्या खाली, तर ते गव्हाचे कट्टे आहेत, गव्हाचे खट कट्टे आहेत त्याच्या खाली एक सात आठ क्विंटल गहू होता, तोच गहू त्याच्या खाली झाकू म्हणजे ठेवला, त्याच्यावरच आथरून ठेवत असतो मी, म्हणून ते थोडंसं कवर करून ठेवत असतो, तसं ठेवत नाही. आणि हे अंगण आहे, दोन रूम क्लीन करून झाल्यानंतर अंगण असं क्लीन राहते संध्याकाळी, तर मस्त दिसते, चांगलं प्रसन्न वाटते, चांगलं छान वाटते संध्याकाळचा टाईम राहते. तर संध्याकाळचा टाईम आला म्हणजे चहा राहते.
अं, ते हे नव्हता का हो, ते टुशा नव्हता काढला का?
तर मी दुधाचा चहा घेत नाही म्हणून मी काळा चहा काढून घेतला होता पहिले.
हा तर टुशाचं होय काही.
तर काळा चहा मी काढून घेतला. याच्या आधी व्हिडिओ चांगला शूट झाला होता, पण काय झालं काय माहीत ते अर्ध्या मधातूनच तो कट झाला, म्हणून आणखी तो व्हिडिओ शूट करायला लागला, तो व्हिडिओ कट केला आणि दुसरा.
हो. एक दीड पायरी, एक दीड पायरी.
शूट झाला होता ना, तोच व्हिडिओ मी एडिट केला.
ते घेतलं आणि बाकीचं ते घेतलं.
तर व्हिडिओ कसा वाटला कसा नाही तुम्ही नक्की सांगा.
आ?
चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा प्लीज. आणि आणखी व्हिडिओ तुमच्यासाठी मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन याचा प्रयत्न करीन. विदर्भातल्या काही गोष्टी म्हणा, काही रुटीन म्हणा, शहरातलं वेगळं असते, गावातलं वेगळं असते, प्रत्येक वि प्रत्येक खेड्यातलं वेगळं असते रुटीन, प्रत्येक घरातलं वेगळं असते रुटीन. व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला हे नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.